सहकारनगर भागातील ओम बालक मंदिर प्राथमिक व माध्यमिक विद्यालय या शाळेत दिंडी पालखी सोहळा उत्साहात पार पडला. विद्यालयाच्या प्रांगणात पालखीचे संस्थेचे सचिव प्राध्यापक एन जी गायकवाड, संस्थेच्या कोषाध्यक्ष अलका गायकवाड, संस्थेचे प्रशासकीय अधिकारी योगेश सोहळे व माजी निवृत्त बँक अधिकारी भिलाजी पाटील, शाळेच्या मुख्याध्यापिका जावळे, प्रभारी मुख्याध्यापक लवंगे यांच्या हस्ते महापूजन करून पालखीचे प्रस्थान करण्यात आले.
विठ्ठलाची विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची.
ओम शिवकृपा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित ओम प्राथमिक माध्यमिक विद्यालय सहकारनगर छत्रपती संभाजीनगर या शाळेची आषाढी एकादशी निमित्त आज दिंडी पालखी काढण्यात आली होती. या दिंडी पालखीसाठी संस्थेचे सचिव माननीय प्राध्यापक एन जी गायकवाड सर व कोषाध्यक्षा श्रीमती अलका नंदकिशोर गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती जावळे मॅडम व प्राथमिकचे मुख्याध्यापक श्री लवंगे सर यांनी उत्कृष्ट व यांच्या सर्व शिक्षकांनी उत्कृष्ट असे नियोजन करून ही दिंडी पालखी यशस्वी केलेली आहे. या पालखीचा मार्ग हा ओम प्राथमिक माध्यमिक विद्यालय सहकारनगर या ठिकाणाहून रोपळेकर हॉस्पिटल, तानाजी चौक मार्गे बालाजी मंदिरामध्ये या पालखीचा समारोप करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांना फराळाचं वाटप करण्यात आलं आणि या ठिकाणी याची सांगता करण्यात आली.